जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकांचं वातावरण जे आता तापलंय त्यामध्ये आपल्यासोबत अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार आहेत, तर आपल्यासोबत सौ सुनीता विजय आधाने हे जे उमेदवार आहे यांचा प्रचार सुरू आहे आणि त्या दरम्यान शंकर काका आधाने हे आणि त्याचबरोबर इतर सर्व कार्यकर्ते आहेत. तर आपण या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं अ, येथे जे शंकर काका आधाने आहेत यांना विचारूया की प्रचारादरम्यान आता गेल्या दोन दिवसांपूर्वीच जी काही अत्यंत दुर्दैवी घटना घडली त्यानंतरचं वातावरण याबद्दल आपल्याला काय वाटतं आणि जे काही आता सध्या आपला प्रचार सुरू आहे त्याबद्दल आपण काय सांगाल?
महाराष्ट्राचं महाराष्ट्राचंच नाही या देशाचं दैवत असलेलं अजितदादा पवार यांचं असं दुःखद निधन झालं की सर्वात महाराष्ट्राचं म्हणजे आमच्या शेतकऱ्याचा बाप असलेला माणूस आज आमच्यातून चालता बोलता निघून गेला. त्यांना आपल्या मार्फत भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि असं तडारपीचं नेता परत होणार नाही, इतका इतका ठाम विश्वासाचा माणूस आज आपल्यातून निघून गेला. आम्ही जिल्हा परिषदचा प्रचार करीत असताना आम्ही या तालुक्यात हिंडलो, खेड्यापाड्यात हिंडलो, शेतवस्त्यावर गेलो. अनेक शे गावात जागा नसल्यामुळे गावात अनेक ठिकाणी शेतवस्त्या झाल्या, पण तिथं जाण्यासाठी रस्ते नाही आहे. आम्ही तो प्राधान्यानं सगळे रस्ते एका वर्षात कंप्लीट करू. आणि बाजार संघेसारख्या ज्या बाजाराचं मार्केट आहे, बाजार ग- गल्लीचं अनेक सुधारणा इथं करावं लागतील, बाजाराच्या सुधारणा करावं लागतील. शेतकऱ्याच्या गायगोठा असेल, विहिरी असतील, यांचा कोणाच्याही गरीब दीन दुबळ्याचा एक रुपया न घेताना त्यांचे कामं कसे होतील, जास्तीत जास्त विहिरी शेतकऱ्याच्या पदरात कसे पडतील, ज्यांना खरोखरच जरूरत आहे असे लोक आजही पंच्याहत्तर टक्के ऐंशी टक्के शेतकरी वंचित आहे, त्यांना आम्ही न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहे. एवढंच एक राष्ट्रवादीचं धोरण आहे. अनेक घरकुलं असतील ज्यांना खरोखर घराची जरूरत आहे, त्यांना बरेच आजपर्यंत घरं मिळाली नाही. आम्ही त्यांना घरकुलाचे कसे त्यांना सुविधा मिळेल, जिल्हा परिषदच्या शाळे असतील तिथं शाळा आहे, विद्यार्थी आहे, पण शिक्षक दोन आहे, तीन आहे, सातवीपर्यंत वर्ग आहे, शिक्षक तीन आहे. आम्ही जास्तीत जास्त त्यांना सातवी वर्गापर्यंत सर्व शिक्षक कसे मिळतील याचा प्रयत्न करणार आहे. जिथं शाळेला इमारती नाही आहे त्या इमारती बांधण्याचा प्रयत्न करणार आहे. जिथं दवाखाना आहे तिथे डॉक्टर नाही आहे, डॉक्टर आहे तर इतर कर्मचारी नाही आहे, त्यांच्या सगळ्या सुविधा आम्ही कशा पुरवल्या जातील याचा तंतोतंत आम्ही पालन करणार आहे. आणि ते कोणाची म्हणजे कोणत्याही गरीब दुबळ्याचा न पैसे घेताना हे करणार आहे. जय राष्ट्रवादी.
की शंकर काका आधाने आहेत आपल्या सोबत, यांच्या सुनबाई आहेत जे उमेदवार आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे हा प्रचार सुरू आहे. तर अ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि आता सध्या आपण दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित तेच म्हणूया, आणि काँग्रेस पक्षाचं जे काही इथं ते स्वबळावरती लढतायत त्याबद्दल आपलं काय मत आहे की आता तीन आघाड्या जसं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आपले तसेच काँग्रेस पक्षाचे सुद्धा उमेदवार आहेत आणि भारतीय जनता पक्षाचे सुद्धा उमेदवार आहेत, तर काँग्रेस पार्टीचे जे उमेदवार आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आपले उमेदवार, तर यामध्ये युती होऊ शकली नाही, तर त्याबद्दल आपलं काय मत?
युतीबद्दल मला काही सांगता येणार नाही, तो उच्चस्तरीय हे असतं. पण जे खुलत आपल्या या मतदारसंघात निवडणूक जी होईल ती प्रशांत बंब आणि सतीश भाऊ यांच्या दोघातच होईल. आणि पाठीमागची जी निवडणूक झाली राष्ट्रवादी आणि भाजपमध्येच झाली आणि इथून पुढे बी ज्या आपल्या या गंगापूर खुलताबाद मतदारसंघात ज्या बी निवडणुका होतील ते या दोन्ही आमदाराच्या मध्येच होतील, राष्ट्रवादी आणि भाजपमध्येच ही ही निवडणूक होईल, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छितो. आणि राष्ट्रवादी नक्कीच यावेळेस बहुमतानी आणि कमीत कमी दोन पाच हजार मतांनी शिल्लक मतांनी निवडून येईल, यशस्वी होईल, विजयी होईल. सतीश भाऊच्या आशीर्वादाने अनेक सिमेंट रस्ते असतील, गावकऱ्याचे जिथे जिथं वस्त्या असतील तिथे इथं सतीश भाऊच्या माध्यमातून करोडो रुपये आज निधी आलेला आहे. त्यांचा खर्चाच्या निमित्ताने आमच्या कार्यकर्त्याच्या मोठी फळी ती इथं तयार झाली आहे. त्यांच्या कृपा आशीर्वादाने आम्ही नक्कीच विजयी होणार आहोत, एवढंच थांब बोलतो आणि थांबतो.
तर आपण ऐकलं की नक्कीच अ, आमदारकीच्या निवडणुकीला जर बघितलं आपण तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार सतीश भाऊ चव्हाण हे होते, समोर आमदार विद्यमान आमदार जे आहेत माननीय प्रशांत भाऊ बंब हे होते. दोघांमध्ये अत्यंत चुरशीची लढत झाली होती आणि आता जर बघितलं तर तसंच वातावरण राहील. तिसऱ्या ठिकाणी जे काही काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहे तर ते फारसं त्यांना टफमध्ये राहणार नाही असं आपण ऐकलं, तर खरोखर तशीच स्थिती आहे. तर इतरही आपल्या सोबत बाजार सावंगीचे सरपंच जे विद्यमान सरपंच अप्पाराव पाटील नलावडे हे आहेत, त्यांच्याकडून सध्याचं जे काही वातावरण आहे त्याबद्दल आपलं काय मत आहे?
आताचं जे सध्याचं वातावरण आहे हे भाजपला पर्याय म्हणून सतीश भाऊ पूर्ण कार्यकर्ते जिवंत गेले खुलताबाद आणि गंगापूरमध्ये. आणि खरोखर ते माणसां पदवीधर पूर्व मराठवाड्याचे आमदार सुद्धा असताना त्यांनी खुलताबाद असन, गंगापूर असन, ह्या इथल्या लोकांना त्यांना न्याय दिला, त्यांचा भरपूर निधी दिला. आणि जे अर्धवट कामं पडले होते, कामच नव्हते, त्या ठिकाणी त्यांनी न्याय देऊन बऱ्याच गावात सिमेंट रोड असन, वस्ती रस्ते असन, काही ठिकाणी शाळेचे कामं असन, आता आपल्या इथं मोठे एक प्रवेशद्वार त्यांनी दिलं स्वतःच्या निधीतून. कारण सतीश भाऊंनी एक ऊर्जा दिली, कारण लोकशाहीमध्ये एकतर्फी एक हुकमी सत्ता कोणची चालत नसते आणि त्यांना पर्याय देण्यासाठी सतीश भाऊचं नेतृत्व सक्षम आहे. त्या अनुषंगाने सगळे कार्यकर्ते आज बमच्या जी भाजपची पार्टी आहे त्यांना टप देण्यासाठी पूर्ण राष्ट्रवादी आज सज्ज आहे. त्या अनुषंगाने ही दोन्ही आमदारची निवडणूक आहे आणि त्या अनुषंगाने सगळे कार्यकर्ते सज्ज आहे. आणि मी निश्चितच सांगतो, राष्ट्रवादी पार्टी आदरणीय शंकर काकाचे सुने त्यांचा आणि साळुंकीताई यांचा सुद्धा निश्चित विजय आहे, हेच आम्ही या अनुषंगाने सांगू शकतो. आणि ह्या गावातून त्याला भरपूर अशी मदत होईल याची ग्वाही देऊ शकतो.
सरपंच यांनी सांगितलं, काकांनी सांगितलं, तर आपलं काय मत आहे की जसं टप आता दोघांमध्ये भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादीमध्येच होईल असं काकांनी सांगितलं, तर आपलं काय मत आहे याबद्दल, वातावरणाबद्दल सध्याच्या?
आज आपल्या महाराष्ट्राचे म- लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचा जे दुर्दैवी अंत झाला, निधन झालं, त्या शोकातून निघता निघता आज काही लोकांची भावना अशी आहे की बा दादाला ही खरी श्रद्धांजली अर्पण करूया. आणि दादा जरी गेले तरी दादाचे विचार ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, माणूस जरी गेला तरी माणसाचे विचार मरत नसतात आणि अजितदादाचे विचार हेच राष्ट्रवादी. आणि आमच्या पाठीमागं दादा गेले तर दादाचे विचार सोडून गेले, ते दादाच्या पावलावर पाऊल ठेवून त्याचा आदर्श घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समितीचे सदस्य हे विजयी झाल्याच्या नंतर अजितदादाच्या प्रमाणे कसं काम करता येईल, कसा प्रय लोकांचा विकास करता येईल हा प्रयत्न करतील. आणि दादाच्या नंतर आम्हाला या गंगापूर खुलताबाद तालुक्यामध्ये सतीश चव्हाण हे एक असं नेतृत्व मिळालं की त्या नेतृत्वाच्या खरोखर असा आदर्श त्यांचा आमच्या बरोबर आहे. सर्व तरुण कार्यकर्ते, राष्ट्रवादी काँग्रेसचे जे तळागाळाला गेलेले कार्यकर्ते होते ते कार्यकर्ते, या कार्यकर्त्यांनी सतीश भाऊच्या जोरावर, सतीश भाऊच्या भरोशावर ही राष्ट्रवादी पुन्हा जिवंत केली. आणि संपूर्ण महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टी जरी प्लस होत असली तरी हा एक विचार आहे की गंगापूर खुलताबाद विधानसभापासून गंगापूर खुलताबाद तालुक्यामध्ये सतीश भाऊन ज्यावेळेस या मतदारसंघात पाय ठेवला तेव्हापासून खुलताबाद तालुक्यामध्ये, गंगापूर तालुक्यामध्ये, पूर्ण महाराष्ट्रात जर भाजप वाढत असेल तर इथं मायनस होतंय. विधानसभेला थोड्याफार मतानं आमचा पराभव झाला. नगर परिषदेला सतीश भाऊ एक गंगापूरची नगर परिषद पूर्ण ताब्यात घेतली आणि खुलताबादला सुद्धा नऊ सीटं निवडून आणले. आणि त्याच जोरावर आम्हाला आताही आत्मविश्वास आहे, सतीश भाऊच्या विश्वासावर हा मतदारसंघ आणि ही जिल्हा परिषद पंचायत समिती शंभर टक्के बहुमतानं आम्ही जिंकू हा विश्वास आम्हाला आहे.
की जे काही आता तुम्ही सांगितलं तर नक्कीच त्या पद्धतीची निवडणूक होणार आहे. मात्र भारतीय जनता पक्षाचं आपण अगोदर त्यांच्या सुद्धा प्रतिक्रिया घेतल्या, तर जे काही जनतेला ते आवाहन करतात की केंद्रात सत्ता असेल, राज्यात सत्ता असेल भारतीय जनता पक्षाची, त्यामुळे जिल्हा परिषद पंचायत समिती इकडे सुद्धा सत्ता जर असली तर काही काम करण्यासाठी सोपं जातं. त्याचं कुठं थोडंफार आपल्याला असं वाटतं का की लोकांचं जे काही ते मागणी त्या पद्धतीची आहे मत मागताना, तर आपल्याला त्याबद्दल काय वाटतं, तसं काही होऊ शकतं?
तसं काही नाही आहे. काम करणारा माणूस जर कधी असला तर सरकारच्या योजनेला डोक्यात केस नाही, इतके इतके केस आहे का तितक्या योजना असत्या, फक्त त्याला आणण्याची आणि काम करून घेण्याची धमक पाहिजे. आणि ते जर केंद्रात सत्तेत आहे, राज्यात सत्तेत आहे, आम्ही केंद्रात सत्तेत आहे, राज्यात सत्तेत आहे आणि गावातच सत्तेत राहू.
तर नक्कीच की केंद्रात राज्यात सत्ता असली म्हणून तसा काहीच विषय नसतो, काम करण्याची धमक यांनी सांगितलं आणि त्या पद्धतीची जे काही टप आणि चुरस नक्कीच सतीश चव्हाण यांनी आमदारकीच्या वेळेस दाखवून दिलेली आहे. आणि
सतीश भाऊ या मतदारसंघाचे प्रतिनिधी नाही, मराठवाडा प्रति मतदारसंघाचे आमदार आहे. मराठवाडा पदवीधर मतदारसंघाचे आमदार सुद्धा ह्या स्थानिकच्या आमदारापेक्षा जास्त विकास करू शकते हे आतापर्यंत या गंगापूर खुलताबादला सतीश भाऊन दाखवून दिलं आणि त्याच्यानुसारच आम्हाला स- जनतेनं प्रतिसाद दिला. म्हणून सतीश भाऊ केंद्रात आहे की नाही आहे त्याच्यापेक्षा विकास करण्यात ते सक्षम आहे हे जनतेनं पाहिलं आणि त्या जनतेच्या विश्वासावरच आम्ही ही निवडणूक लढतो आणि शंभर टक्के त्यांच्यापेक्षा यशस्वी होऊ अशी आम्हाला खात्री.
तर नक्कीच सर्वच पक्षांच्या उमेदवाराला आपल्या शुभेच्छा आहेत. यानंतर आपण पुढच्या वेळेस जे काही काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत त्यांना सुद्धा भेटणार आहोत. धन्यवाद.